गुरुवार, 1 मे 2025, कामगार दिन. संत योहान देखील पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू निकोदेमास म्हणाला, जो वरून येतो तो सर्वांच्या वर आहे. जो पृथ्वीपासून आला तो पृथ्वीचा आहे व ऐहिक गोष्टी बोलतो. जो स्वर्गातून येतो तो सर्वांच्या वर आहे. जे त्याने पाहिले आहे आणि ऐकले आहे त्याविषयी तो साक्ष देतो आणि त्याची साक्ष कोणी मानित नाही. ज्याने त्याची साक्ष मान्य केली आहे त्याने देव सत्य आहे या गोष्टीवर शिक्कामोर्तब केले आहे. कारण ज्याला देवाने पाठवले तो देवाची वचने बोलतो, कारण तो आत्मा मोजूमापून देत नाही. पिता पुत्रावर प्रीती करतो आणि त्याने सर्व काही त्याच्या हाती दिले आहे. जो पुत्रावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे, परंतु जो पुत्राचे ऐकत नाही त्याच्या दृष्टीस जीवन पडणार नाही, पण देवाचा क्रोध त्याच्यावर राहतो. चिंतन. धर्म आणि धर्माची सर्व तत्त्वे ही देवाच्या वचनावर आधारित असतात. देवाच्या सत्यावर धर्म स्थापित झालेला आहे आणि म्हणून तेथे मतभेदाला जागा उतरत नाही, कारण ती आपली मत होऊ शकतात. मात्र जेव्हा माणसं धर्म, धर्माचे सत्य व तत्व समजून घ्यायला लागतात तेव्हा मतभेद होऊ शकतात. जेथे विवेक बुद्धी आहे तेथे विचार
कंटिन्यू.
करू कंटिन्यू? जेथे विवेक बुद्धी आहे तेथे विचार असतो आणि जेथे विचार असतो तेथे मतभेद निश्चित असतात. कारण श्रद्धा जरी ही परमेश्वराची देणगी असली तरी या देणगीचा स्वीकार करताना व ती प्रत्यक्ष जीवनात आणताना व्यक्ती तितक्या प्रकृती त्याप्रमाणे आपल्यात मतभेद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपल्या जीवनात आपण देवाच्या सत्याला व पवित्र आत्म्याला आपण जगले पाहिजे. ती आपली खरी अस्मिता आहे. जसे फ्रीवेलीमध्ये राहतात त्याचप्रमाणे ख्रिस्तामध्ये राहण्यासाठी आपण त्याच्याशी जोडले गेले पाहिजे. त्यासाठी आपण ख्रिस्ताचरणी प्रार्थना कट या की आम्हाला तुझ्यामध्ये एकत्रित ठेव.